नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सर स्वागत करत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
जन्माशी येवोनी पहारे पंढरी, जन्माशी येवोनी पहारे पंढरी, नाचा महाद्वारे देवा पुढे, नाचा महाद्वारे देवा पुढे, चंद्रभागे तीरी करा तुम्ही स्नान, चंद्रभागे तीरी करा तुम्ही स्नान, चंद्रभागे तीरी करा तुम्ही स्नान. घ्या रे दर्शन पुंडलिकाचे, घ्या रे दर्शन पुंडलिकाचे, चंद्रभागे तीरीत करा तुम्ही स्नान, चंद्रभागे तीरे करा तुम्ही स्नान, चंद्रभागे तीरे करा तुम्ही स्नान. सेना म्हणे माझा पुरवावा हेत, सेना म्हणे माझा पुरवावा हेत, डोळे भरून पहा विठोबासी, डोळे भरून पहा विठोबासी, चंद्रभागे तीरी करा तुम्ही स्नान, चंद्रभागे तीरी करा तुम्ही स्नान. नाचा महाद्वारी देवा पुढे, नाचा महाद्वारी देवा पुढे, चंद्रभागे तीरी करा तुम्ही स्नान, चंद्रभागे तीरी करा तुम्ही स्नान, चंद्रभागे तीरी करा तुम्ही स्नान.